नाहीये. ते सुरेशराव तिथं बसले, ते माझे कधी कधी चेष्टा करतात, तुम्ही दिसत नाही, अजून काय म्हणावं तसं वातावरण फिरलेलं दिसत नाही. कुकडेश्वरच्या आणि नागेश्वरांच्या साक्षीने सांगा, आपल्या सर्वांना शिवाजी आढळराव पाटलांना कुठे पाठवायचं आहे? शिवाजी आढळराव पाटलांना कुठे पाठवायचं आहे? भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपली निशाणी, आपली निशाणी. आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्वाधिक मतदारांनी निवडून अठ्ठेचाळीस खासदारामध्ये सगळ्यात जास्त साडेतीन लाखाच्या पुढचा लीड घेतला पाहिजे आपल्याला. काय लीड होता आपला शिवाजीराव? आपला लीड किती होता मागच्या वेळेला निवडून आलो त्यावेळेला? तीन लाख तीन हजार. काही लोक म्हणतात की स्पर्धा आहे, तुम्ही हे डोक्यातून काढून टाका. तीन लाख एक्कावन्न हजार मतांचा विक्रमी विजयाचा नारळ महाराष्ट्राच्या मातीमध्ये फोडा, एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.